नमस्कार. आज श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवारामध्ये शिवशंकराची पूजा करण्यात, त्यांचे दर्शन घेण्यात हा दिवस विशेष मानला जातो. म्हणून खास जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी मी आलो आहे शिखर शिंगणापूरपासून अवघ्या दोन किलोमीटरवर असलेल्या ऐतिहासिक गुप्तलिंग या स्थळी. जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतो की महाराष्ट्राला मंदिराचा इतिहास आहे. प्रत्येक मंदिराचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य असतंय. अशाच एका मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहे. आपण जर पाहिलं तर चारी बाजूनी पूर्ण डोंगर आहे आणि या बरोबर डोंगराच्या मध्ये एक नयन रम्य असे एक मंदिर आहे, जे आपण गुप्तलिंग ज्याला म्हणूया. हे गुप्तलिंग शिखर शिंगणापूर पासून अवघ्या दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि या शिखर शिंगणा शिंगणापूर पासून दोन किलोमीटरवर असलेल्या या गुप्तलिंगाची माहिती व त्याचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. येथील गुरु महाराज आहेत त्यांच्याकडून. महाराज नमस्कार. महाराज, काय काय इतिहास काय याचा?
हे मंदिर सुमारे तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हम्म.
हेमाडपंथी पूर्ण मंदिर आहे आतमधून.
बर बर.
इथे mahadev गुप्त झालेले आहेत, शंभू mahadev गुप्त झालेले आहेत. असे खाली चार लिंग आहेत आणि वरच्या बाजूला एक, असे पाच पिंड आहेत खाली आतमध्ये, पाच पिंड आहेत.
पाच पिंड. ओके.
ते फक्त दिसत नाहीत, फक्त हाताला जाणवतात, स्पर्श करून जाणवतात हाताला.
स्पर्श करून आतमध्ये.
ते झाल्यानंतर गुप्तलिंग दर्शन आपलं सार्थ होतं.
ओके.
आणि हे मंदिर खाजगी देवस्थान उदयनराजे भोसले यांचं आहे.
हां हां. महाराज, आपण ऐकतो की हे जे मंदिर आहे तर ते मंदिर एकच मंदिर दोन जिल्ह्याची बाउंड्री दर्शवतं, तर हे खरं आहे का?
हा, बरोबर आहे, दोन जिल्ह्याची बाउंड्री दर्शवते.
Okay okay okay. हे गुप्तलिंग satara च्या छत्रपती घराण्याचे खाजगी देवस्थान आहे.
असं म्हणतात की गुप्तलिंगावर शंभू mahadev तपश्चर्या करत असताना माता पार्वतीने भिल्लानीच्या रूपात येऊन तांडव नृत्य केलं होतं. त्यामुळं शंकराची तपश्चर्या मोडली आणि शंकराला राग आला. तेव्हा त्यांनी आपल्या जटा त्या शिळावर आपटल्या. जटा शिळावर आपटल्या क्षणी त्या शिळातून पाण्याचा प्रवाह सुरू झाला. आजही गुप्तलिंगातो गुप्तलिंगावर गोमुखातून पाण्याचा प्रवाह अविरतरित्या सुरू आहे. गुप्तलिंगावर जे दोन कुंड प्रवाहित आहेत त्यापैकी एक ज्या ठिकाणी शंभू महादेवांनी आपल्या जटा आपटल्या आणि दुसरं भागीरथी कुंड जे पार्वती मातेचे कुंड म्हणून ओळखलं जातं. खरं तर गुप्तलिंगाचे दर्शन झाल्याशिवाय शिखर शिंगणापूरचे दर्शन पूर्ण होत नाही. आज गुरु महाराजांनी आम्हाला खूप उल्लेखनीय माहिती दिली. आम्ही तिथून निघणार होतो, पण तिथला जो निसर्ग आहे, तिथले जे वातावरण आहे, आम्हाला मात्र ते आकर्षित करत होतं. हिरवा शालू अंगावर घेऊन पसरलेला तो निसर्ग आणि त्यातून वाहणारा पाण्याचा खळखळ आवाज, मधूनच प्राणी पक्ष्यांचा कानी पडणारा आवाज, तो आवाज हे सर्व आम्हाला मोहून टाकणारा होता. मग पाय कसं निघणार? मग जरा वेळ का होईना आम्ही त्या निसर्गाचा आनंद घेतला आणि मग निघालो. आता पुन्हा एकदा अशीच एक नवीन भेट घेऊन फक्त तुमच्यासाठी शंभू महादेवाच्या शिखर शिंगणापूरची ऐतिहासिक माहिती घेऊन आम्ही काही दिवसांनी आपल्या परत भेटीला येऊन येणार आहोत. पण त्यासाठी आपणास एक विनंती आहे की आपल्या या जनता एक्सप्रेस मराठी न्यूजला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.